दुसऱ्या महायुद्धातील एक प्रसंग आहे. एका जपानी सैनिकाच्या खांद्यातून बंदुकीची गोळी आरपार गेली. त्या जखमेने तो विव्हळत होता आणि तहानेने तळमळत होता. त्याला एका भारतीय सैनिकानं पाहिलं. त्याच्या मनात आलं, आपण नुसते सैनिक, आपणात परस्पर वैर नाही. पाण्यासाठी तळमळणाऱ्याला पाणी देणं हा मानव धर्म आहे. भारतीय सैनिकानं पाण्याचा पेला भरून जपानी सैनिकासमोर धरला, पण जपानी सैनिकाने खवळून जाऊन जवळच्या खंजिराने भारतीय सैनिकाच्या पाठीवर वार करण्याचा प्रयत्न केला. थोडी इजा झाली. पाण्याचा पेला खाली पडला. एकाच रुग्णालयात दोघेही सैनिक समोरासमोर होते. भारतीय सैनिक बरा झाला होता. जपानी सैनिक अखेरचे क्षण मोजत होता. हातात पाण्याचा पेला घेऊन भारतीय सैनिकाने त्या जपानी सैनिकाला पाणी दिलं आणि विचारलं, कसं वाटतंय तुम्हाला आता? जपानी सैनिकाचे डोळे भरून आले. तो म्हणाला, भगवान budhha भारतातच का जन्मले हे मला आज समजलं.